Ahmednagar महानगरपालिकेच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी करण्यात आला आहे. या पुतळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे सिंहासनावर बसलेल्या अठरा फूट उंचीच्या चबुतऱ्यावर बारा फूट उंचीचा पुतळा बसवण्यात आला आहे. यावेळी Ahmednagar दक्षिण लोकसभेचे खासदार सुजय विखे पाटील आणि नगर शहराचे आमदार संग्राम जगताप हे उपस्थित होते. महानगरपालिकेच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी पहिल्यांदा सन दोन हजार सतरा दोन हजार अठरामध्ये ठराव झाला होता. नंतरच्या काळात याचा नगरसेवकांनी वारंवार पाठपुरावा केला होता. भविष्यात येणाऱ्या आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी छत्रपती शिवरायांचा मनपातील हा पुतळा प्रेरणादायी आणि आदर्श ठरणार आहे, अशी प्रतिक्रिया आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे लोकार्पण झाले असले तरी छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या पुतळ्यांचेही कामं अंतिम टप्प्यात आलं आहेत, असं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं आहे. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, महापौर सौ रोहिणीताई शेंडगे, आय उपायुक्त आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, रणरागिणी महिला मंचच्या धनश्री विखे पाटील, उपमहापौर गणेश कवडे, स्थायी समिती सभापती गणेश कवडे, विरोधी पक्षनेते संपत बारसकर, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, सभागृह नेते विनीत पाऊलबुधे, नगरसेवक सुनील त्रिंबके, सभापती पुष्पाताई बोरुडे, नगरसेविका मीनाताई चोपडा, नगरसेविका रुपाली वारे आदींसह सर्वपक्षीय नगरसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर पंकज जावळे यांनी केलं तर सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केलं. अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे यांनी शेवटी आभार मानले. खूप दिवसापासून प्रतीक्षा करणारे नगरकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या लोकार्पणानं सोहळा संपन्न झाला.
माननीय संग्राम भैया जगताप, रोहिणीताई शेंडगे, गणेश भोसले. शासकीय इमारत आवारात MAHARASHTRA चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनावर बसलेल्या पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्या सोहळ्यासाठी मला आमंत्रित केलं, त्यासाठी धन्यवाद. खरं तर तुमचे खासदार साहेब डॉक्टर सुजय विखे पाटील आज उपस्थित राहणार होते, पण दिल्लीमध्ये सेशन असल्यामुळं त्यांना काही इथे उपस्थित राहायला मिळालं नाही. पण मी नक्कीच एवढंच बोलणार की एवढा मोठा शिवाजी महाराजांचं उदाहरण आपल्यासमोर आहे. त्यांची जी संस्कृती आहे ती संस्कृती आपल्यामध्ये, आपल्या मुलांमध्ये आपल्याला कशी आणता येतील त्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पण प्रसंगी उपस्थित असलेल्या या शहराचे आज खऱ्या अर्थानं महानगरपालिकेला स्थापनेपासून नाही तर आता एक वैभव प्राप्त झालं. आज आपण जे ताट मानाने या ठिकाणी बसतोय आपण सर्वच जण, ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायांमुळं. आणि आज या छत्रपतींच्या पुतळ्याचं लोकार्पण या ठिकाणी महानगरपालिकेत होत आहे. यापेक्षा मोठा आनंद दुसरा कुठलाही नाही. गेल्या दहा महिन्यात भैया या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं, माझी स्थायी समितीच्या सभापतीपदी निवड झाली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सालीमठ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आता आमचा हा निरोप समारंभ देखील आहे शेवटचा, आणि त्या कार्यक्रमाला देखील सालीमठ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
आमच्या कार्यकाळामध्ये संभाजीराजांचा पुतळा म्हणा, आंबेडकरांचा पुतळा म्हणा, शिवाजी महाराज इथं त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपले जे महापुरुष होऊन गेलेत, आपले आपलं सर्वांचं दैवत आहे, या सर्वांचं आम्हाला त्या ठिकाणी भाग्य लाभलं या सर्व करण्याचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने खऱ्या अर्थाने आता महापालिका या ठिकाणी आपल्याला चालवावं लागणार आहे. छत्रपती आपल्या समोर आहेत आणि त्या हिशोबाने आपल्याला जसं स्वराज्य त्या ठिकाणी त्यांनी चालवलं त्या हिशोबाने आपल्याला हे सर्व चालावं लागणार आहे. आंबेडकर साहेबांनी सुद्धा सांगितलं, बाबासाहेबांनी, की मला भारताचं संविधान लिहायच्या वेळेस मला छत्रपतींचं स्वराज्य डोळ्यासमोर ठेवलं आणि त्याच्यानंतर मी ते संविधान लिहिलं.
N T V news Marathi, Ahmednagar.